पावसाळी अधिवेशनात लिंबू मिरची, अनिल परबांनी भरत गोगावलेंना डिवचलं. रायगडच्या पालकमंत्रीपदाचा वाद आणि परबांचे चिमटे, सभागृहात लिंबू मिरची नेमका विषय तरी काय? राज्याच्या पावसाळी अधिवेशनास वादळी सुरुवात झाली आहे. विविध मुद्द्यांवरून सरकारी पक्षाला घेरण्यासाठी विरोधक आक्रमक पवित्रा घेत आहेत. शेतकरी कर्जमाफी, लाडकी बहीण योजना, हिंदी सक्तीचा मुद्दा, वादग्रस्त वक्तव्यांची मालिका या मुद्द्यांवरून विरोधक सत्ताधाऱ्यांना चांगलंच कात्रीत पकडतायत. अशातच बुधवारी विधान परिषदेत एक वेगळाच प्रकार घडला. ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते अनिल परब यांनी सभागृहात थेट लिंबू मिरची काढत तुफान फटकेबाजी केली आहे. भरत गोगावले यांचा मांत्रिकासोबत व्हायरल झालेला फोटो, रायगडच्या पालकमंत्रीपदाचा वाद आणि गोगावले तटकरे यांच्यातील धुसफूस यावरून परबांनी तुफान फटकेबाजी केली आहे. पाहुयात अनिल परब नेमकं काय म्हणाले.
आणि सध्या हे तांत्रिक मांत्रिक युगामध्ये जे काय रायगड जिल्ह्यामध्ये तंत्र मंत्र अघोरी प्रकार जे काय चाललंय, एक मिनिट थांबा जरा, सुरक्षेचा विषय, महिलांचा विषय नका घेऊ, काय थांबा ना. आणि माझ्या बहिणीची सुरक्षा, मला भीती वाटते जाता येता कधी रस्त्यात अपघात होऊ नये, कुठला मंत्र त्यांच्यावरती येऊ नये, अघोरी प्रकार कुठले होऊ नये, म्हणून भावांचा आशीर्वाद म्हणून मी बाकी तर काय करू शकत नाही. खरं म्हणजे मी अंधश्रद्धा मानत नाही, परंतु मी सुरक्षा कवच माझ्या बहिणीला असावं. आणि ते सुद्धा रायगड जिल्ह्यामध्ये जे काय प्रकार सोशल मीडियावरती बघितले, जे काय अघोरी रेडे कापले गेले असतील, बैल कापले गेले असतील, बकरी बळी गेले असतील, अशा बळींपासनं माझ्या बहिणीला सुरक्षा मिळावी म्हणून आपलं सगळं मराठीमध्ये लिंबू हे सगळं देतात ना, हे आपल्या माध्यमातून मी त्यांच्याकडे पाठवतोय. माझ्या वतीने सुरक्षेत मी तुम्हाला एवढाच देऊ शकतो.
त्यांना पाठवू नका, मला पाठवा.
जसं आपण नगराध्यक्षाच्या नाही नाही अंधश्रद्धेचा प्रचार नाही, मला जे वाटतं कदाचित मी चुकीचा असेल, पण माझ्या संस्कृतीमध्ये बहिणीसाठी भावाने काहीतरी केलं पाहिजे. एक दुसरा कोणतरी बहिणीचा जर काय बरं वाईट त्याच्या मनात असेल आणि केवळ पालकमंत्री या एका पदासाठी, तर मी एक भाऊ म्हणून, या सभागृहाचा एक सदस्य म्हणून माझ्या बहिणीची काळजी घेण्यासाठी मला जे काय बहिणीवरती जी काय इडापिडा आलेली आहे ती टळावी म्हणून हे पाठवत आहे.
मी लिंबू तपासून घेते.
लिंबू तपासून घ्या आणि नक्की हे प्रभावी आहे, कारण याच्यामध्ये माझ्या भावना चांगल्या आहेत, याच्यात माझ्या भावना चांगल्या असल्यामुळे आपण घेऊन घ्यावं आणि ते पाठवून द्यावं. धन्यवाद.